नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
तर बघा काय बातमी आहे. महाराष्ट्रात नवीन सरकार आल्यानंतर राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीबाबतचा निर्णय घेतला जाणार असल्याचा दावा मीडिया रिपोर्टमध्ये करण्यात आला आहे. त्यामुळे डिसेंबर महिन्यात होणाऱ्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत महागाई भत्ता वाढीबाबतचा निर्णय घेतला जाईल आणि डिसेंबर महिन्याच्या पगारासोबतच राज्य कर्मचाऱ्यांना 53% दराने महागाई भत्ता दिला जाईल असं दिसते. मात्र ही महागाई भत्ता वाढ जुलै 2024पासून लागू राहणार असल्याने संबंधित राज्य कर्मचारी ना जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर या 5 महिन्याचा महागाई भत्ता फरकाची रक्कमसुद्धा दिली जाणार आहे. यासोबत राज्य कर्मचाऱ्यांचा आणखी एक भत्ता वाढणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार राज्य कर्मचाऱ्यांचा घरभाडे भत्ता देखील वाढण्याचा निर्णय सरकारकडून घेतला जाणार आहे. त्यामुळे राज्य कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ होईल आणि नवीन वर्षाच्या अगदी सुरुवातीलाच राज्य कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. आम्ही आपणास सांगू इच्छितो की सातव्या वेतन आयोगाच्या तरतुदीनुसार घरभाडे भत्ता 50 महागाई भत्ता 50%पेक्षा अधिक झाल्यास घरभाडे भत्ता सुधारणा करणं अपेक्षित आहे. तर राज्य शासनाच्या वित्त विभागामार्फत 5 फेब्रुवारी 2019 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या निर्णयानुसार डीएचे दर हे 50%पेक्षा अधिक झाल्यास वास्तव्याच्या ठिकाणापासून घरभाडे भत्ता 30%, 20%, 10% असा होणार आहे. सध्या राज्य कर्मचाऱ्यांना 27%, 18% आणि 9% दराने घरभाडे भत्ता मिळतो आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.